नमस्कार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये या पावसाळी हंगामामध्ये साधारणपणे 15 ऑगस्टपासून ते आज पावेतो सातत्यानं कुठल्या ना कुठल्या तालुक्यात, कुठल्या ना कुठल्या महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी निदर्शनास आलेली आहे. या अतिवृष्टीमुळे आणि शेताला नाल्याला आलेल्या पुरामुळे खूप मोठ्या प्रमाणावर क्षेत्र, शेतपिकं हे क्षतिग्रस्त झालेले आहेत, नुकसान झालेले आहे. आता जो मागच्या आठवड्यामध्ये ढगफुटी सदृश्य जो पाऊस झाला त्याच्यामध्ये प्रामुख्यानं पैठण तालुका, कन्नड तालुका, सिल्लोड तालुका, सोयगाव तालुका या तालुक्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणावर म्हणजे 150-200 mm पर्यंत काही महसूल मंडळामध्ये पाऊस झाल्यामुळे शेतपिकांचं फार मोठं नुकसान झालेलं दिसतंय. याच्याबरोबरच ज्या लागवडीलायक जमिनी आहेत त्या सुद्धा मोठ्या प्रमाणावर खरडून गेल्याचं चित्र समोर येतंय. प्राथमिक अहवाल जो मागच्या आठवड्यातल्या अतिवृष्टीचा आहे त्या जिल्ह्याचा, त्याच्यामध्ये साधारणपणे 1,29,808 शेतकरी यांचं 99,686 हेक्टर एवढं क्षेत्र बाधित झाल्याचा प्राथमिक अंदाज आपल्याला तालुकास्तरीय यंत्रणेकडून मिळालेला आहे. याच्यामध्ये अजून वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण रोज कुठं ना कुठं तरी आता काल रात्री सुद्धा सोयगाव तालुक्यातल्या काही महसूल मंडळामध्ये, सिल्लोड तालुक्यातल्या काही महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याची नोंद आहे. म्हणजे बरीच मंडळं तर अशी आहेत की ज्या ठिकाणी 2 किंवा 2 पेक्षा जास्त वेळेस अतिवृष्टी झालेली आहे आणि इथलं क्षतिग्रस्त किंवा नुकसानग्रस्त क्षेत्र हे फार मोठं आहे.
सर, आता जे नुकसान झालेले आहे, नुकसानाचे पंचनामे कधी होणार किंवा सरसकट ओला दुष्काळ जाहीर होऊ शकतो का?
सरसकट ओला दुष्काळ कधीही शासनामार्फत इतक्या लवकर होत नाही, पण पंचनामे करण्याचे आदेश शासन स्तरावरून आलेले आहेत आणि ग्रामस्तरीय समिती जी आहे नैसर्गिक आपत्तीमध्ये, म्हणजे तलाठी आहेत, कृषी सहाय्यक आहेत आणि ग्रामसेवक आहेत, यांच्या माध्यमातून या नुकसानग्रस्त क्षेत्राची क्षेत्र पाहणी व पंचनामे यांचं काम मोठ्या प्रमाणावर हाती घेतलेलं आहे. क्षतिग्रस्त क्षेत्र खूप मोठं असल्यामुळं आणि सातत्याने पाऊस असल्यामुळं पंचनाम्याचा वेग थोडा कमी आहे, पण तरी सुद्धा आज पाहतो जवळपास 9% क्षेत्राचे पंचनामे आजपर्यंत पूर्ण करण्यात आलेले आहे.
सर, नुकसान भरपाईचे निकष कसे लावले जातात?
नुकसान भरपाईचे निकष हे 3 प्रकारे आहेत. एक तर कोरडवाहू पिकं जी आहेत त्यांच्यासाठी नुकसान आहे 8,600 रुपये. त्याच्यानंतर हे आहे बागायती पिकं आहेत जी आपण हंगामी बागायत किंवा बारमाही बागायत म्हणतो त्याच्यासाठी आहे. त्याच्यासाठी साधारणपणे 17,000 रुपये प्रति हेक्टरी असा नुकसान भरपाई दिली जाते. आणि जी बहुवार्षिक पिकं आहेत, ज्याला आपण फळपिकं वगैरे म्हणतो, अशाला 22,500 प्रति हेक्टरी याप्रमाणे मदत दिली जाते शासनाने. याच्यामध्ये नुकसान जर 33%च्या वर असेल तर आणि तरच नुकसान भरपाई देय ठरते.
सर, आता हातातोंडाशी आलेला घास, फळबागांचे पण सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कुठेतरी दिवाळी सण येतोय, दसरा येतोय, अशा वेळेस पंचनामे लवकर होऊन लवकर शेतकऱ्यांना त्याचा मोबदला मिळावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांना केली जात आहे. काय
नक्कीच नक्कीच, शासन स्तरावरून सुद्धा या बाबतीत खूप मोठ्या प्रमाणावर पाठपुरावा होतोय. पंचनामे लवकरात लवकर करा आणि निधीची मागणी ताबडतोबीनं द्या, यासाठी मंत्रालयीन पातळीवरून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर पाठपुरावा होतोय. पंचनाम्याचं काम सुरू झालेलं आहे, वेगही घेतलेला आहे. फक्त थोडंसं सातत्यानं पाऊस चालू असल्यामुळं कुठेतरी प्रत्यक्ष शेतापर्यंत पोहोचताना बाधा येते, तरी सुद्धा पाऊस थांबल्यानंतर जास्तीत जास्त 8 दिवसामध्ये ही पंचनामे पूर्ण करून निधीची मागणी शासन स्तरावर केली जाईल.
जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यात जास्त अतिवृष्टी झाली?
पैठण तालुका आहे, कन्नड तालुका आहे, सिल्लोड आहे, सोयगाव आहे. तुलनेनं वैजापूर, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री, खुलताबाद या तालुक्यांमध्ये नुकसानग्रस्त क्षेत्राची तीव्रता किंवा व्याप्ती कमी आहे.